सहज फिरत फिरत आलो आणि हे काय दिसलं दाखवते, थांबा. ती सगळी गँग
इकडे गेले आत, इथं आत गेले थोडं.
हा आपल्याला बघून गेली काय हो?
आहेत बघा इथं, आहेत बघा ते, बघा ते इथं इथं पुढं आहे ना.
कुठं आहेत? कुठं?
हा घ्या इकडे, इकडं आहे, तिकडं आहे, इथं आहे, हा जवळ आहे, घ्या ये.
हा इकडं आहे काय? अगं बाई इथं आहे की. हे बघा गेला आतमध्ये.
गेला गेला गेला, हाय हाय
हाय हाय हाय, दोन आहेत.
तिकडं, हा हाय तिकडं बी दोन आहेत बघा,
अगं बाई किती जवळ होती हो.
इथं आहेत बघा दोन, तिकडं चालले
हा तिकडं चाललेत. हे बघा, हे फारच जवळ आहेत शेतात.
होय, जवळ आहेत. हा
सहज म्हणून फिरायला म्हणून आलो आणि मोर बघायला मिळाले की.
हम्म.
हां किती छान. आपल्याला बघून आत गेले वाटतं.
गेले गेले तिकडं, तिथं आहेत बघा, होय होय आहेत, होय
पुढे गेले काय दोघं जण? लांब आहेत तिथं, पण लांब गेले दोघं जण. हे इथले तर काय या शेतामध्येच घुसले.
आणि अजून होय ऊन आहे तर येणारच उन्हाला.
आम्ही बाहेर गेल्यावर येतात. हां मस्त ना किती वातावरण.
होय मस्त आहे इकडे सगळे.
रोज वॉकिंगला येऊया काय आपण?
मग ता तेच सांगा लागलोय, यायचं इकडं.
हां संध्याकाळी पाच साडेपाचला यायचं रोज.
होय निवांत जात आहे, मस्त आहे सगळं,
हां किती छान आहे बघा वातावरण इथलं. हां येऊया येऊया.
चालतंय.
संध्याकाळचं वॉकिंग पण होईल.
होय
भाभींच्या घरी भाभी हाक मारले, भाभी बघितले मला. खरं या सगळ्याचे प्लॉट पडले की हो आता. आम्ही राहिलो की नाही आमचं घर पण तसंच होतं. आता सगळे सिमेंटची जंगलं झालीत.
इकडे भरपूर लावले, इथं बी आहे ते ना जवळ.
हां आम्ही ना म्हटलं संध्याकाळी इकडं फिरत फिरत चला म्हणल्या.
चला मग गाडी आणून लावलं तिथं आणि
ह्या गाडी तिथं समोर लावली.
हाँ हाँ,
म्हटलं काय म्हणताय भाभी, यायचंच नाही अजिबात, मस्त मस्त भाभी.
मॅडम म्हणल्या, ह्या म्हणल्या चला फिरायला. भाभी किती छान हो,
लाइट नहीं है मगदूम और लाइट नहीं है.
तेच ते होय
मस्त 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 छान घर बांधलाय बाई.
वही गौतम को खिड़की में देखी,
मस्त.
हा
गौतम को जाकर बोली, गौतम मखदूम मौसी मैडम आ रही है.
म्हणल्या इथेच यांनी घर बांधलंय. म्हटलं मग चला भाभीकडे जाऊन येऊया.
हाँ, मखदूम मौसी भी नहीं आई है.
नाही बहीण, नाही नाही,
मी म्हटलं चला भाभीकडे जाऊया.
और वो फार्म हाउस है, कोई तो नेता है ना,
हाँ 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 हाँ
आता हा फार्म हाऊस आहे.
उनके फार्म हाउस
हम्म
भाभी अभी चार मोर दिखे हमको इधर.
है ना. ये अपना तांदूळ का देखते हो ना.
आता रोज खाऊन जाते.
हाँ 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 रोज येऊन खाऊन जाते होय.
होय, आता
होय
अगं बाई
जंगल मध्ये दिसत नाही.
हम्म
हम्म
मग भेड़, बकरी, गाय, भैंसी, मोर,
ढिगा ढिगा
अगं बाई बाबे
सांप सब कुछ है, सांप भी है मग.
आता तुम्ही निवांत आहे. असणार की, असणार
साप आहे ना
होय,
की, असणार की इथं साप.
असणार की.
ये काल है सगळे गन्ना ये सब
हा कट कालच
स्वच्छ केलाय, मस्त केलाय
कट
कट केलेत वाटते.
की सगळं.
हा भाभी कसलं सुंदर ठिकाणी घर बांधलाय हो.
काय झाड बिड है,
खाली एक दो घर नहीं है.
मस्त मस्त.
अरे अभी चार पाच वर्ष में सब हो जाएगा इधर. मस्त मस्त बांधलाय हो भाभी. हा हा तुमचं घर बघून आता आमचं ते विकून आम्ही पण इथं जागा घेऊन बांधावं.
हाँ
किती
हाँ, ले लीजिए ना, अभी बिक रहा है ना सब
बिकरा आहे, मला पण वाटलं हे सगळे विकायला लागलेत.
सब इधर का पूरा गया है.
हा
काय रेंज आहे भाभी इकडं?
रेट काय आहे?
हां बोला वहिनी. आज होय, आत्ता उठली आहे, जरा दुपारी झोप काढली आज. सकाळी लवकर पाणी आणलं आलं होतं नाही साडेपाचला, हम्म, त्यामुळे आत्ता झोप काढली मस्त गरगरीत. उद्या जाऊया की, उद्या जाऊया. हं. काल जाऊन आलो, छान वाटलं. जाऊया आपण उद्या जाऊ तिथं. ठीक आहे, आहे ना कोणतरी सोबत? हां ठीक आहे ठीक आहे, या जाऊन या या. <clears throat> तर तुम्हाला आता एक सांगते, थांबा आधी पाणी पिते बाई. झोपेतनं उठल्यावर पहिला पाणी प्यायची इच्छा व्हायला लागली आहे, उन्हाळा. <clears throat> आणि आता चहा पिणार आहे मी. काकांनी चहा करून ठेवला आहे मस्त. तर आता तुम्ही म्हणणार काय लवकर व्हिडिओला तुम्ही सुरुवात करत नाही, काही नाही काही नाही. जरा किक बसू दे की मला सुद्धा व्हिडिओ, जरा चहा बिया प्यायला सगळं झालं की किक बसते. आता तुम्हाला सांगते वहिनींचा मला का फोन आला होता. तर काल असंच वहिनी म्हटल्या कंटाळा आलाय, कुठेतरी काहीतरी जाऊया का समोरच्या, हो कंटाळा आलाय बा, काहीतरी बाहेर जाऊन खाऊया, बाहेर जाऊन खाऊया. मी म्हटलं की बाहेर जाऊन ठीक आहे चला खाऊया. तर म्हणून मग आम्ही दोघीजणी गेलो, वॉकिंग करत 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 गेलो. आमच्या घरापासून एक किलोमीटर गेलं की सगळी शेतीच शेती शेतीच शेती आहे. मग तिथे शेतात गेलो, मोर बघितले, दाखवला की तुम्हाला आधी व्हिडिओ, तोच तो व्हिडिओ. तर आणि आलो, फ्रेश झालो मस्तपैकी. मग रोज जायचं असं ठरलं. खरं आज मी लगेचच दांडी मारली, कारण की आज डुलकी काढली. सकाळी लवकर पाणी आलो, सात आठ दिवसांनी पाणी आलं. आणि मग म्हटलं सकाळी मग पाण्यात खेळलो. म्हटलं ते खेळता कुठलं, सगळं व्यवस्थित प्यायचं पाणी भरायचं, हौदात पाणी सोडायचं, एक पाणी काम असतं का, पुढच्या सात आठ दिवसासाठी पाणी भरून ठेवायचं आता. तर <clears throat> त्यामुळे दुपारी गरगरीत झोप काढली, दुपारी झोप पाहिजे, सकाळी लवकर उठलं तर. तर हा काय दुखायला लागलंय ओ, काय दुखायला लागलंय, विषय वेगळा आहे. पण तुम्हाला सांगते आज ना सकाळी आंघोळीच्या वेळेला की नाही विसरलं माझं. <clears throat> मी तुम्हाला म्हटलं की नाही माझा हा हात जरा दुखतोय दुखतोय दुखतोय, तर तरी त्याला मी ऐंशी टक्के कमी केला आहे, ऐंशी टक्के. हा हात असा वर पण जात नव्हता फारसा, तो आता चांगला व्यवस्थित जायला लागलाय, मागं जायला लागलाय. आता असा असा करून व्यायाम करायला लागली आहे मी, असा असा, हे बघा असा हा व्यायाम करायला लागली आहे. पुन्हा ह्या हाताने इकडे असं धरायचं एक तीस म्हणेपर्यंत, एक दोन तीन चार पाच सहा असं या हाताने तीस म्हणेपर्यंत. पण ह्या हाताने तीस म्हणेपर्यंत वीस म्हणायच्या आताच हाताला इतर रग लागते मला, म्हणजे काहीतरी डिफेक्ट आहे. असू दे, ऐंशी टक्के केलंय बरं, आता वीस टक्के पण करूया. कसं केलंय सांगते, तुम्ही लगेच म्हणाल गळे कुठली औषध कुठला.
तुमचं आवडीचं काम आहे ना, गोळी सांगा, गोळी खाऊन तुम्हाला बरं व्हायचं असते, कष्ट काय नको. साधं <clears throat> आपलं खोबरेल तेल जे विकत मिळतो ते इथं स्वयंपाकघरात इथंच ठेवलं, दाखवते तुम्हाला कसं ठेवलंय ते. तुम्ही म्हणणार आता हे काय दाखवताय तुम्ही मला, तर होय दाखवते, सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवायला लागतात. हे बघा, एवढीशी ही बाटली ही तर स्वयंपाकघरातच ठेवलेली आहे. बाथरूममधली मोठी वेगळी, तिकडे एक वेगळी, पुन्हा बेडरूममध्ये एक वेगळी, अशा दोन तीन ठिकाणी छोट्या छोटी ही स्वयंपाकघरातली छोटी बाटली ठेवलेली आहे. म्हणजे कसं होतंय की लगेचच तिथल्या तिथं दुखायला लागलं, ठणकायला लागलं, काही वेळेला काय व्हायला लागलं हे बघा. मी परवा पण एकदा तुम्हाला ही शीर दाखवली होती, आता खूप कमी झाले, खूप कमी झाले, पण असं एकदा सन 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 मारायला लागलं का नाही सहनच होत नाही. असं वाटतंय कुठंतरी हे आता सनसन हार्टमध्ये जाईल का काय असं वाटतं, माहितीये का, एवढं सनसन करायला लागते. तर काही नाही, बसायचं आपलं असं चहा पीत पीत काम करत करत, आणि ते खोबरेल तेल हाताला घ्यायचं आणि चोळायचं चळायचं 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 चळायचं. आंघोळीच्या वेळेला गेलो की तिथेही खोबरेल तेलाची बाटली ठेवलेली आहे, पार अगदी मानेपासून इथून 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 असं हातात छान हातावर घेते आणि ते असं मुरवते मी. आणि असं करून मी आता जवळजवळ ऐंशी टक्के कमी केलेलं आहे. मी तुम्हाला सांगते, हा मी उपाय किती जणांना सांगितला, लोक जाऊन ऑपरेशन कर करून येतात, त्या थेरपीला काय फिजिओथेरपीला पैसे घालतात तीन तीन महिने, पण हा आपला दोनशे शंभर रुपयेचा घरामध्ये फक्त खोबरेल तेलाचा उपाय कोणीही करायला जात नाहीत. जे करतात ना ते सगळेजण लिहितात, मॅडम आम्हाला बरं वाटलं बरं वाटलं. आणि ज्यांना गडबड आहे आणि ज्यांना विश्वास नाही खोबरेल तेलावर म्हणा किंवा साध्या साध्या उपायांवर, मग त्यांनी मारत बसतात फेऱ्या, कुठं ते थेरपीवाल्याकडे जा, कुठं ऑपरेशन करून घ्या, काय वाटेल ते करतात लोक, पण हे साधं करणार नाहीत. गोळी सांगा, गोळी कुठलीही दुखणं फक्त इन्फेक्शन असलं तर ते पाच दिवसांमध्ये कमी करू शकतो अँटीबायोटिक्सनी, पण ही अशी हाडाची सांध्याची ही जी दुखणी आहेत ही दुखणी एकदा सुरू झाली की सहा सहा महिने वर्ष वर्ष लागतात. काही वेळेला पाय आपला मुरगळतो, लगेच आपण काम करणे इतकं एक तीन चार दिवसाचा कोर्स पाच दिवसाचा कोर्स करून आपण बरं वाटतं, पण पूर्ण बरं व्हायला हेच उपाय कामी येतात. आणि यावर तुम्ही विश्वास ठेवलात तर जिंकलात, नाहीतर बसा रडत आणि फेऱ्या मारत इकडं तिकडं.
आणि एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला, खोबरेल तेल आहे समोरच म्हणूनच सांगते खोबरेल तेलाची आणि एक गोष्ट तशी महत्त्वाचीच आहे खास स्त्रियांच्यासाठी. बऱ्याच वेळेला कसं होतं माहिती आहे का की मेनापॉजमध्ये म्हणजे आता पाळी गेलेली आहे आणि मग रुक्षता येते सगळी बाथरूमच्या जागेला ना, हळूहळू एकतर हार्मोनल हार्मोन्स कमी व्हायला लागतात, स्त्री हार्मोन्स म्हणूया आपण त्यांना, फिमेल हार्मोन्स कमी व्हायला लागतात आणि मग त्यामुळे त्या ठिकाणी जी स्निग्धता असते ती हळूहळू कमी व्हायला लागते. खालच्या ठिकाणचे जे केस असतात ते सुद्धा रक वृक्ष आणि रखरखीत व्हायला लागतात आणि मग खाजायला लागतं त्या ठिकाणी बऱ्याच वेळेला. तर खोबरेल तेलाचा एक अगदी महत्त्वाचा उपयोग तुम्हाला सांगते की जेव्हा तुम्हाला असं होतं मग तुम्हाला तुम्ही काय करता, दवाखान्यात जाता, डॉक्टर खाजतंय डॉक्टर खाजतंय म्हणून सांगता, मग ते शुगर तपासा, हे तपासा, ते तपासा, युरिनचा प्रॉब्लेम आहे का बघा, ढीगभर गोष्टी होतात. काही वेळेला शुगर निघते वयोमानानुसार, काही वेळेला urine infection निघतं, पण तरीसुद्धा म्हणावा तसा काही हा परिणाम, हा जो प्रॉब्लेम असतो हा स्त्रियांचा नव्याण्णव टक्के स्त्रियांना हा प्रॉब्लेम हळूहळू होतो. कारण एकतर निकर ओली राहते, दिवसातनं दोन दोन तीन तीन वेळा निकर ही बदललीच पाहिजे बायकांनी, नॉर्मल सुद्धा ही सवय लहानपणापासून लावायला पाहिजे मुलींना. ही सवय कधीही कोणी वरचे कपडे ढीगभर बदलतील, आतले कपडे बदलणार नाहीत. मग जरा जरी त्याला ओलावा असला तरी तो ओलावा त्या ठिकाणी राहतो आणि मग ते इन्फेक्शन किंवा मग असं ते फंगल इन्फेक्शन होतं, कधी बॅक्टेरियल इन्फेक्शन होतं, कधी खाजायला लागतं त्या ओलेपणामुळं, दुर्गंधी सुटते, पांढरं जायला लागतं, ढीगभर गोष्टी बायकांच्या. तर यासाठी सुद्धा तुम्हाला मी एक सांगते, साधा सोपा उपाय आहे हा. तर रात्री झोपताना खोबरेल तेल जे असतं ते त्या ठिकाणी लावा, हातावर घ्यायचं, चोपडायचं आणि मग झोपायचं, काही होत नाही. काही वेळेला कसं होतं माहिती आहे का की आपल्याच श आपण ह्या ठिकाणी हात लावतो, ह्या ठिकाणी हात लागतो, पण आपल्या प्रायव्हेट पार्टला हात लावायला आपल्याला सुद्धा आवडत नाही, शी वाटतं, घाण वाटतं ना. पण त्याला काही इलाज नाही, व्यवस्थित स्वच्छ धुवायचा प्रायव्हेट पार्ट, पुढचा मागचा दोन्ही सुद्धा बाजू स्वच्छ धुवायची आणि त्या ठिकाणी खोबरेल तेल आठवड्यातनं दोन वेळा तरी अगदी छान आतल्या बाजूला सुद्धा असं अगदी बोटांनी व्यवस्थित लावा. अगदी म्हणजे तो ओलावा जो आहे ना, तो ओलावा कमी पडलेला असतो ना, तर मग त्यामुळे मग त्या ठिकाणी ती ती स्निग्धता येते आणि मग हळूहळू आपल्याला ते खाजायचं, टोचायचं, बाथरूमच्या जागेचे त्रास वगैरे सगळे कमी होतात. तर ह्या खोबरेल तेलाचा खूप खूप मोठा उपाय आहे. तर हा स्त्रियांनी नक्की ह्याचा वापर करून बघा. आणि एक सांगणार आहे, खोबरेल तेलाचा वापर बऱ्याच वेळेला कसं होतं की काही सुरुवाती सुरुवातीला नवरा बायकोचं रिलेशन चांगलं असतं, त्यानंतर काही वेळेला नवरा बायकोंचं रिलेशन हे कमी कमी होत जातं. मुलं मुलं होतात, मग मुलं एवढी जागा पण नसते आणि मग त्यामुळे मग मुलं जागी जागी राहतात, मग काय करायचं, त्यामुळे नवरा बायकोंना म्हणावा तसा स्पेस मिळत नाही त्यांना. पुन्हा काही वेळेला जे कसं होतं की नवरे बाहेर गावी असतात किंवा कामाच्या निमित्ताने दोघंही एकमेकांना जास्त भेटू शकत नाही, तोही प्रॉब्लेम असतो काही वेळेला. आणि मी म्हटलंच ना की मेनोपॉजमध्ये आपोआपच सगळ्या इच्छाही कमी होतात, तर अशा वेळेला सुद्धा हा उपाय नक्की करून बघा त्या ठिकाणी तुम्ही. कारण की बऱ्याच वेळेला कसं होतं की समजा तुम्ही तरुण आहात आणि नवरा बायकोंचं तुमचं रिलेशन म्हणावं तसं होत नाही, म्हणजे भांडण आहे असं नाही म्हणणार आहे मी, पण म्हणावं तसं सहजीवन होत नाहीये. कारण काही असू शकतात, आज तब्येतीची असू शकतात, जागेची असू शकतात, मुलं लहान असतात, काम असतो, वेळ नसतो, भर किंवा बरीच कारणं असू शकतात. त्यामुळे जसं शरीराला सर्व गोष्टी पाहिजेत तशा मिळत नाही आणि मग त्याचा त्रास स्त्रियांना पण होतो आणि पुरुषांना पण होतो. तर हा दोघांनीही उपाय करायला काही हरकत नाही, खूप चांगला उपाय आहे. कारण कसं होतं की त्यावेळेला जेव्हा तुम्ही तेल लावता तेव्हा ती स्निग्धता आहे ना, तर ती तिघ्न त्यावेळेला सुद्धा तुम्हाला ते जरासं त्या ठिकाणी स्निग् ते तेल नुसतं काय वरच्यावर लावायचं नाहीये, छान व्यवस्थित लावायचंय. अगदी काय मसाज वेळी तिथं करायचं नाही, पण दोन तीन वेळा चांगला जरा असं छान लावायचंय तेल तिथं. त्यामुळे कसं होतं की तुमचा हा त्रास कमी होतो. खूप जणींना खूप जणांना हा त्रास होतो, त्यांना कळत नाही काय होतं, मग त्याला म्हणतात कोणी खाज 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 म्हणजे. तर मग आणि महत्त्वाचं म्हणजे अशा वेळेला हा उपाय खूप साधा आहे. हा उपाय केला तर ती जागा शांत होते, मनही शांत होतं. ती जागा जर का सारखी अशी त्रास द्यायला लागली, म्हणजे असं अस्वस्थ व्हायला लागलं, तर मग मनही अस्वस्थ व्हायला लागतं, चिडचिड व्हायला लागते, कुठला तरी राग कुठंतरी निघायला लागतो आणि मग कुठेतरी असं जाणवायला लागतं की आपल्याला हे मिळत नाही, आपल्याला हे रोमॅन्टिक लव मिळत नाही आहे, प्रेम मिळत नाही आहे. म्हणजे नवऱ्यालाही असं वाटायला लागतं, बायकोलाही असं वाटायला लागतं की हे प्रेम आपल्याला एकमेकाला मिळत नाही आहे. आणि मग एकमेकांच्या विरुद्ध म्हणजे एकमेकांच्या बद्दल काही कारण नसताना गैरसमजुती होतात, दुरावा होतो. आणि मग ह्यातनंच पुढे म्हणजे कुठंतरी बाहेर मग ते हे होतो, म्हणजे बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड वगैरे वगैरे. तर यासाठी साधा सोपा उपाय आहे की छोटासा हा खोबरेल तेलाचा उपाय करा. जेव्हा तुम्हाला हा त्रास होत असतो त्यावेळेला त्यानं पहिलं ती जागा शांत होते, जागा शांत झाली की तुमचं मन शांत होतं, पुढचे वाईट विचार कुठलेही येत नाहीत. नाहीतर मग विनाकारण आपल्या लाईफ पार्टनर किंवा आपला जो पार्टनर असतो त्याच्याविषयी चिडचिड होते, रागराग होतो.
ते होत नाही. तर अतिशय चांगला उपाय आहे हा स्त्रियांच्यासाठी खास करून. बऱ्याच वेळेला कसं होतं की क्लिनिक म्हटलं ना की स्त्रियांच्याकडे असे प्रॉब्लेम्स घेऊन येणाऱ्या बायकाच खूप जास्त असतात. तर मग अशा वेळेला मीही त्यांना सांगत असते की हा उपाय करा, हा उपाय करा, पण त्यांना असं वाटत असतं की नाही औषध द्या, गोळा गोळ्या द्या, आणि त्यांना हे उपाय करायचे नसतात. त्यावेळेला त्यांना ती जी गरज असते तेच पाहिजे असतं. आणि काही वेळेला चुकीच्या व्यक्तीकडे किंवा ह्याच्यातूनच चुकीचे रिलेशन्स निर्माण होतात आणि त्यांना ते बरं वाटायला लागतं. आणि त्यांना असं जर का तुम्ही सांगितलं की नाही हे चुकतंय हे चुकतंय तर ते आवडत नाही, डॉक्टरच बदलून टाकतात किंवा यायचंच बंद करतात. त्यावेळेला ते त्यांना बरं वाटायला लागतं. पण थोडीशी सद्बुद्धी ठेवा आणि ही गोष्ट करा, त्यामुळे चुकीच्या गोष्टी तुमच्या हातून होणार नाही. परवा मी एक आपलं सहज बघितलं, अलीकडे सगळीकडेच काय हे काउन्सिलर्स खूप जास्त झालेत. मग त्याला मी काय असे कौटुंबिक काउन्सिलर म्हणणार नाही, फॅमिली काउन्सिलर म्हणणार नाही, लव कॅन्स काउन्सिलर आहेत, लव गुरुच आहेत मग हे सगळे. नाव जर ह्यांना काउन्सिलर असलं तरी हे सगळे लव गुरुच आहेत. अगदी काय काय जरासं जरी नवरा बायकोमध्ये भांडण झालं तर नवरा बायकोची भांडणं ही कुठल्याही लव गुरुकडे जाऊन किंवा कुठल्याही काउन्सिलरकडून आयुष्यात सॉल्व्ह होणार नाही. कारण दोघांचे प्रॉब्लेम्स जे असतात ते एकमेकांचे इगो दुखावलेले असतात किंवा हे जे इगो दुखावलेले असतात हे सुद्धा बेडरूममधलीच भांडणं असतात. ही कुठेतरी बाहेर ही भांडणं कळत नाही, दिसायला वेगळं काहीतरी दिसत असतं, कोणतरी काहीतरी बोललं, काहीतरी नाही, स्वयंपाक केलाच नाही, मुलांकडेच बघितलं नाही, लक्षच नाही, एकमेकांनी एकमेकांना वेळच दिला नाही, माझ्याबरोबर हे बाहेरच आले नाही, तो म्हणतो ती व्यवस्थितच राहत नाही, असं नवरा बायकोंचे व्यव वेगळे वेगळे कारणं समोर दाखवली जातात. पण ही कारणं ही सगळी वरवरची आणि खोटी कारणं आहेत. खरं कारण एक आहे त्यांचं बेडरूममधलं नातंच. तर आजकाल हे बेडरूममधल्या नात्यावरती काउन्सिलर खूप जास्त झालेले आहेत आणि मला नाही वाटत एकाही काउन्सिलरची एकही केस व्यवस्थित जात असेल, कारण अहो कोण इगो आहे होतो शेवटी. आणि नवरा बायकोच्या नात्यात तर भयानक इगो, त्याच्यात समजूतदारपणा पाहिजे, ॲडजस्टमेंट पाहिजे, कुठेतरी सहनशक्तीच पाहिजे त्याला. तुम्ही जर का समोरच्या व्यक्तीला सांगितलं बदल करा बदल करा तर कोणीही बदल करू शकत नाहीत. आणि कोण तिथं खरं सांगणार आहे हो त्या ठिकाणी की नवरा हा असं वागत नाही म्हणून सांगणार आहे, मला हे पाहिजे नवरा करत नाही, आणि बाय नवरा काय सांगणार आहे मी बायकोकडनं हे अपेक्षा करतो, ते त्यांना काय दोघांना एकमेकांना पाहिजे असते ते त्यांचं त्यांनाच माहीत असते. ते काय तिथं त्या काउन्सिलरला जाऊन सांगणार आहेत आणि काउन्सिलरनी सांगितलं म्हणून ते काय दोघांच्या हौशी पूर्ण करणार आहेत होय.
पण ठीक आहे, असले सगळे व्हिडिओज <laughs> आता इतके सगळे सोशल मीडियावर झालेले आहेत. ते काय म्हणतात त्याला, सिरियल बघितल्यासारखे बघायचे, ऐकायचे, त्यातनं काहीही निघू शकत नाही. फक्त सगळ्यांनी आपापल्या परिस्थितीवरती ॲडजस्टमेंट करून जरासा काय म्हणतात त्याला तसं, हे बघा, एक लक्षात गोष्ट लक्षात ठेवा की पुरुषाला समजा काही हवं असेल तर तो काही वेळेला बाहेर गर्लफ्रेंडकडे जाऊ शकतो, बाहेर जाऊ शकतो. स्त्रीनी काय करायचं? स्त्रीला नको नवरा पाहिजे की नको? मग त्यांना असं वाटतं की नाही, आम्हाला ह्याची गरजच नाही, आम्हाला ह्याची गरजच नाही. ठीक आहे, नेहमी गरज नसेल, पण आहे एक साथ आहे, एक सोबत आहे. आणि जे हक्काचं आहे लग्नानं तुम्हाला, ह्यानं जे तुम्हाला हक्क दिलेला आहे जगामध्ये, तो कशाला सोडताय? जगाची रीत आहे, निसर्ग आहे, निसर्ग कुणाला चुकलाय का? ठीक आहे ना, जरा काय उन्नीस बीस होत असते सगळ्या ठिकाणी. आणि प्रत्येकाच्या ज्या अपेक्षा असतात त्या काळानुसार बदलत असतात. तर त्याही गोष्टी लक्षात घेऊन लक्षात ठेवलं पाहिजे सगळ्यांनी की हे काउन्सिलरकडे जाऊन दुरुस्त होणारी ही बाब नाही आहे. एकतर हे वयानुसार थोडा कमी कमी माणसाच्या इच्छा कमी झाल्या की आपोआपच त्यातनं मार्ग निघतात. दुसरी गोष्ट, एकमेकांशी बोलूनही मार्ग निघत नाहीत, काहीही करून मार्ग निघत नाहीत. ते दिवस वाईटच असणार तुमचे, भांडणाचेच असणार, आणि हे तुम्ही कुणाला सांगूही शकत नाही या गोष्टी. पण यावरती एकच उपाय आहे, मी तुम्हाला नेहमी सांगत असते की त्या ठिकाणची जी खाज असते त्या खाजेपोटी बऱ्याच गोष्टी होत असतात, राग, चिडचिड, बाहेर जाणं वगैरे वगैरे. तर त्यासाठी ही एकच गोष्ट तुम्हाला काय म्हणतात त्याला प्रचंड उपयोगी पडते त्यावेळेला. बाकी काही करू नका, काही वेडेवाकडे निर्णय घेऊ नका किंवा लगेच काही कायदेशीर गोष्टी करू नका. परवाच एका बाईनं, अहो तुम्हाला मी सांगते की तिनं एक काय काय लग्न झालं तेव्हा त्याची नोकरी चांगली होती, ही जराशी नोकरी करत नव्हती. त्याच्यानंतर ही पण नोकरी करायला लागली, हिला बाहेरचं जग दिसलं, हिला नवरा गावठी वाटायला लागला, नवऱ्यामधला इंटरेस्टही तसा कमी झाला. बाहेरचे सगळे सेंट बिंट लावलेले, मस्त मस्त कपडे घातलेले, छान छान गोड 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 स्वीट स्वीट बोलणारी लोकं बाहेरची. बाहेरच्यांचं काय जातंय, नवरा काय तिच्याशी तसं बोलत नव्हता, यायचं आपलं पेपर घेऊन बसायचं, निवांत बसायचं, बरमडा चड्डी घालून बसायचं, असला सगळा हा नवरा. चक्क चक्क तिनं त्याला डिवोर्स दिला आणि आता हिंडतीये मस्त पॅन्ट शर्ट याऊ त्याऊ घालून सगळीकडे, बघितलेली गोष्ट आहे डोळ्यासमोर, आणि तिला त्याच्यात छान वाटतंय. नवरा त्याच्या आईबरोबर राहतोय.
आणि ही आपला हिंडतीये सगळीकडे आणि ही स्वतःच्या आईसोबत राहते. हिला एक मूलही आहे छोटंसं, आई मूल सांभाळते आणि ही आपलं काहीतरी इकडे तिकडे काय म्हणतात त्याला, कामं करत, कामच म्हणायचं म्हणजे ती काही जॉबच करत हिंडते. एक मूल आहे ते आई सांभाळते. आणि आता सगळ्यात म पुढची गोष्ट तुम्हाला सांगते, ह्याच्याही पुढची, दोन महिन्यापूर्वी तिची आई वारली अचानक अटॅकने. ही एकटी राहिली. अजूनही म्हणावी तशी तरुणच आहे, मूल म्हणावं तसं फार काही मोठं नाही आहे की एकटंच आपलं घराला कुलूप लावून गेलं तरी शाळेला जाईल येईल असंही नाही आहे. आणि घटस्फोट घेतलेला आहे, त्यामुळं काय करणार, तिकडे सासू आहे चांगली, नवराही चांगला आहे त्याचा, तसंच का जसा तो पूर्वी होता तसाच आहे. पण आता तिला असं वाटायला लागलं की तेव्हा आपण घ्यायला नको पाहिजे होतो, कारण आता हिच्या मुलासकट हिला कोण स्वीकारणार, हिच्या मुलासकट हिला कोण स्वीकारणार. हिला बॉयफ्रेंड भरपूर आहेत हो, पण हिच्या मुलाचं काय, हिच्या त्याचं काय करायचं. आई होती तो पण आई सांभाळत होती, आईच्या जीवावर तिनं ते सगळं उद्योग केले. असं आहे सगळं. तर वेळेत सांभाळा, वेळेत योग्य बुद्धीनं डोकं चालवा. सगळी नाती देवानं घालून दिलेली आहेत, ती त्याच त्यांना ठरवून दिलेलं आहे, ती नाती सांभाळा. काय होणार, कुरबुरी होणार, भांडणं होणार, मनासारखं जर वेळेला होईल असं नाही. वेळ घ्या प्रत्येक गोष्टीला, पण लगेच अशी तोडाफोडी केली. आता बघा त्या मुलीचं काय चाललंय आता. आता त्या मुलीला धड केअर सेंटरला ठेवावी, एवढी छोटी पण नाही. आता हिला घरात बसणंही शक्य नाही, कारण हिला बाहेरचा जॉब केला पाहिजे. सगळी अशी अवस्था होऊन बसलेली आहे. मग आता एकतर पुन्हा जाऊन त्या सासूचे पाय धरायला पाहिजेत, पण डिवोर्स तर झालेला आहे. एवढंच नव्हं तर ऐकायला मिळालेलं आहे की डिवोर्स झाल्यावर त्यानं म्हणजे दुसरं लग्न केलेलं आहे, हेही ऐकायला मिळालेलं आहे आता. अशा सगळ्या ह्या गोष्टी आहेत. त्यामुळे आवडत नाही, पटत नाही, जमत नाही, सूट होत नाही, आता शोभत नाही, हे असं म्हणू नका मुलींनो, असं म्हणू नका. कारण शेवटी संसाराला माहिती आहे काय, त्याला बाहेर आहे जागा, लग्न न करता सुद्धा बाहेर जायला जागा आहे. तुम्हाला आहे जागा, तुम्ही जाल, तुम्हाला घरातलंच बरं लागेल ना ते, कसं का असे ना, नीरस असे ना, काय म्हणतात त्याला, चविष्ट नसे ना, कसंही असू दे, पण घरातलं हक्काचं आहे ना ते, ती का सोडता, कारण की ती निसर्गाची गरज आहे तुमची. बघा पटत असलं तर.